नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू राहतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील असे स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.